व्यासपीठावरील सर्व सन्मानिय नेते मंडळी आणि उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचा एक खरेदी विक्री उद्घाटन झालेलं आहे सर्व शेतकरी बांधव माझ्या आधी अजब आबा भाषण केलं आणि त्यांच्या भाषणातले त्यांनी मुद्दे मांडले जो संताप त्यांनी व्यक्त केली ते ऐकल्यावर मला असं वाटत नाही की मला काही फार बोलण्यासारखं राहिलेलं आहे हा देश कृषी पदाप्रधान आहे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मुक्काम सध्या महाराष्ट्रात ते दिल्लीला नसतात महाराष्ट्रात जास्त असतात मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातल्या निवडणुका होईपर्यंत देशाची राजधानी तुम्ही महाराष्ट्रात हलवा कारण ज्या का राज्यात निवडणुका असतात त्या राज्यात ते जाऊन तळ ठोकतात हो हरियाणा झालं काश्मीर झालं आता महाराष्ट्रात कालपासून महाराष्ट्रात देशाचे प्रधानमंत्री गल्ली बोल फिरताय आज ठाण्याला होते मुंबईला होते वाशिमला ला होते, होते।, होते। जनतेचा पैसा आहे खाली वीस हजार कोटीच विमान आहे अलिशान जातात तिकडे आश्वासन देतात शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करण्याचे त्यांचं आश्वासन डबल दोन हजार चौदा साली जेव्हा ते सत्तेवर आले येण्याआधी शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करू डबल शेतकऱ्यांच्या कृषी मालाला मिनिमम सपोर्ट प्राईस एम एस पी देऊ अशा अनेक घोषणा त्यांनी केल्या त्यातले एकही घोषणा एक ते आजपर्यंत पूर्ण करू शकले नाही उलट हजारो लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आंदोलनासाठी बसले तीन काळे कायदे त्यांनी आणले शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन काळे कायदे इतके भयंकर कायदे होते की या देशातल्या शेतकऱ्याला शेती करणं उघड होईल आणि देशाची नरेंद्र मोदीने आणले त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये शेतकरी बसले हजारो शेतकरी तेव्हा त्या आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींनी केला जवळ दोन वर्ष आंदोलन चाललं साडेसातशे शेतकरी त्या आंदोलनात मरण पावले दिल्लीच्या सीमेवर साडेसातशे शेतकरी मरण पावले आणि शेवटी निवडणुका आल्या उत्तर प्रदेश मधल्या तेव्हा ते कायदे मागे त्या कायद्यामध्ये काय होत जसं आपण मगाशी सगळ्यांनी सांगितलं आपण कर्मवीर भाऊराव उल्लेख केला भाऊसाहेब हिरे कसे त्याची जमीन शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्वाचा असा काय काय ता ता। का शेतकऱ्यांच्या हक्काचं रक्षण रौ, रौ, करणारा असायचा या राज्याची परंपरा आहे शेतकऱ्याला वाचवणं नरेंद्र मोदीने त्याच्या कायद्यामध्ये काय आणलं शेतकऱ्याची जमीन अडाणीच्या मालकी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग कॉन्ट्रॅक्ट पंजाब पासून महाराष्ट्रापर्यंत शेतकऱ्यांच्या जमिनीचा मालक जर ते कायदे अंमलात आले का असते तर पुढल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीचा मालक नरेंद्र मोदीचा मित्र हा गौतम अडाणीच्या मालकीच्या जमिनी झाल्या असत्या शेती जमिनीच्या सगळी आपली शेती ही अडाणीच्या मालकीची झाली आणि आपण सगळे शेतकरी या महाराष्ट्रातले देशातले ते लागले देशात आज या देशातला प्रत्येक नियम आणि कायदा जो बनतोय तो अडाणीच्या हिताचा बनतो त्याच्या सोयीचा बनतो आमचे आचार्य विनोबा भावे होते त्यांनी एक घोषणा दिली होती सब भूमी गोपालची भूमी आहे शेतकरी सब भूमी अडाणीची सगळं अडाणीच होत मग विमानतळ असतील एअरपोर्ट असतील सरकारी कारखाने असतील उद्योग असतील फक्त एका उद्योगपतीसाठी नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे सरकार चालवत आहे आणि या देशातला कोट्यावधी शेतकरी त्यांच्या प्रश्नासाठी आजही संघर्ष करतो मला वाटत नाही की या देशाचा कृषी मंत्री कोण आहे हे शेतकऱ्यांना माहीत असेल माननीय शरद पवार साहेबांनंतर कृषी मंत्री कोण हे आम्हाला माहित त्याचा आधी माहित नव्हता पंजाबराव देशमुख आम्हाला माहित होते पंजाबराव ता देशमुख त्यानंतर शरद पवार आणि या देशाला कृषी मंत्री कोण आहे तुम्ही तर कोणी मला सांगू शकलात या राज्याला कृषी मंत्री कोण आहे कालपर्यंत तुमचे पालकमंत्रीकडे कृषी मंत्री, मंत्री होते आज एक अत्यंत थिल्लर माणूस कृषी मंत्री आहे त्याचं नाव अब्दुल सद्दत त्याच्या आधी हे तुमचे इकडले पालकमंत्री कृषी मंत्री होते उद्योगीच्या मंत्रिमंडळामध्ये अडीच वर्ष कृषी मंत्री होते अडीच वर्षापैकी त्यांचा एकही दिवस असा नव्हता की, की मला हे खात बदलून द्या ते आले नाही मला हे खातं बदलून द्या या राज्याचं कृषी खातं ज्याला इतकं कमजोर आणि नगण्य वाटत आहे त्या मंत्र्याविषयी काय बोलायचं मी तर नेहमी म्हणतो की कृषी खातं हे मुख्यमंत्र्याकडे असायला पाहिजे कृषी खातं हे अर्थमंत्र्याच्या बरोबर असायला पाहिजे कृषी खात्यासाठी स्वतंत्र बजेट असायला पाहिजे uh. जसं रेल्वेच्या बजेट पूर्वी वेगळं होतं तसं कृषी खात्यासाठी स्वतंत्र बजेट असायला पाहिजे पण शेतकऱ्यांचा कळवळा घेणार कोणतंही सरकार आतापर्यंत हा निर्णय घेऊ शकत नाही त्याच कारण असं सरकार की सत्ता शेतकऱ्याच्या घामावर उभी राहतात शेतकऱ्यांच्या मतांवर बनता। सरकार बनतात आणि मग सत्ता आली की तुम्ही सगळ्यात आधी लाच शेतकऱ्याला मानता मगाशी इथे कांद्याचा लिलाव झाला गंमत वाटलं की आम्ही कांदा हातात धरला आणि त्या कांद्याला भाव आला आम्ही असं रोज माझा हातात धरू आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळावा अशी मी प्रार्थना करतो आबा म्हटले सर्वाधिक भाव झालाय काहीतरी आज वगैरे आपण एकसष्टशे एक रुपये पण जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव द्यायचा प्रश्न येतो त्या भाव खाली पडतो आम्हाला शेतीचं फार कळत नाही बरोबर तेव्हा तेव्हा या देशामध्ये कांद्याची निर्यात बंदी करून अफगाणिस्तान आणि पाकिस्तानचा कांदा इथे आणला जातो एका बाजूला पाकिस्तानला अतिरेकी म्हणायचे अफगाणिस्तानला आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळू नये म्हणून त्या तालेबान्यांचा ता कांदा आम्हाला खायला लावता हा या देशामध्ये जर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नसेल तर मग काय आमदार खासदारांना भाव मिळणार पन्नास पन्नास कोटी रुपये साठ साठ शंभर शंभर कोटी रुपये या दादा भुसेचा दा भाव म्हणे शंभर कोटी आहे मी तर शंभर रुपयाला घेणार नाही ना। शंभर कोटी त्याची किंमत पण शंभर कोटी झाली जाण्यासाठी ती शंभर रुपयाची किंमत नाही या ना माणसाला ना पण जशी शिवसेना ही चार अक्षर पाठीशी असल्यामुळे या माकडांची माणसं केली आम्ही ती माकड होती या माकडांची माणसं केली बाळासाहेब ठाकरेंनी त्या माणसांना आम्ही सरदार केलं आणि त्या सरदाराने आमच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या पाठी तलवारीचा त्याच्यामुळे असतो बाबा आपण जे म्हणालात मगाशी ते खरंय उद्या आपलं सरकारी युद्ध दया माया नाही नऊ महिने नऊ वर्ष काय यांची एवढी पाप आहेत यांना जन्मचे फायला पाहिजे सगळ्यांना आपण नऊ महिने तुरुंगात राहिलात मी सुद्धा शंभर दिवसापेक्षा जास्त काळ तुरुंगात राहिलो मला इकडं दुःख आपण स्वातंत्र्य सैनिक आहोत मी ते म्हणतो मी स्वातंत्र्य सैनिक या देशामध्ये जे हुकुमशाही सुरू आहे काळात होती एका हुकुमशाही गुलामगिरी त्यांना शहीद व्हावं लागत सर्वस्व गमवावं लागत असं आबा हिरे आणि मी त्यातला आम्हाला ताम्रपट आणि पेन्शन अधिकृतपणे सुरू व्हायला पाहिजे सरकार बदलल्यावर असं मी सांगणार

तेव्हा सगळ्यात पहिली महाराष्ट्राचा निकाल ज्या दिवशी लागेल हे मोठ राज्य ज्या दिवशी आमच्या हातामध्ये येईल त्या दिवशी केंद्रातलं मोदीच सरकार हे गडगडायला सुरुवात होणार मोदीला बहुमत कुठे मोदी हा निवडणूक हरलेला अमित शहा निवडणूक आहे आणि मोदीच बहुमत कमी करण्याचं काम कोणी केलं असेल तर आपल्या महाराष्ट्राने केलं दोनशे चाळीस थांबवलं आणि दोन कुबड्या घेऊन त्या चंद्राबाबूच्या नितीश कुमारच्या दोन कुबड्यांवरती आज मोदी चालतायत आहेत कुठे मोदीचा आवाज काय पहिल्यांदा आवाज आहे का मोदी आणि अमित शहाचा बघा ना तुम्ही महाराष्ट्राने गुसरावला हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र नरेंद्र मोदी या राज्यामध्ये येत आहेत त्यांना महाराष्ट्र तोडायचा आहे आहे लक्षात घ्या त्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे महाराष्ट्रातले असंख्य उद्योग असंख्य उद्योग आपल्या मराठी माणसाला रोजगार देऊ शकत होते असे सगळे उद्योग या नरेंद्र मोदी आणि अमित शहाने गुजरातला पळवले आणि तुमचे मुख्यमंत्री त्याचे चाटत बसले बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना का स्थापन केली बाळासाहेबांना वेळ जात नव्हता म्हणून शिवसेना स्थापन केली असं नाहीये या मुंबईत त्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला मराठी कष्ट करायला स्वाभिमानाला जगता या व त्याचे अधिकार त्याचे हक्क त्याला मिळावे म्हणून बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची स्थापना केली आंदोलन होत मुंबई आपल्या मराठी माणसाची राजधानी आहे तिथे मराठी माणसाचाच आवाज आला पाहिजे यासाठी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली मुंबईसह महाराष्ट्रातल्या रोजगारामध्ये नोकऱ्यांमध्ये आपल्या मराठी माणसाला ऐंशी टक्के नोकऱ्या हक्काने मिळायला पाहिजे यासाठी बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची स्थापना केली नाहीतर आम्हाला या मुंबईमध्ये आम्ही मुंबईत राहतो आम्हाला माहिती कोणी आम्हाला घाटी म्हणत होत कोणी म्हणायचे मुंबई तुमची भांडी घासा आमची बरं का मग आम्ही म्हणायचो काहीतरी आम्ही काय जाऊ ते बोललं बरोबर नाही आमच्याही घोषणा आवत्या काही गप्प बसले काय म्हटलं जोरा बोलला ते मी बोलला आपण आम्ही त्यांना धडे शिकवले आणि आज आम्ही धडा शिकवण्याची हिंमत आणि ताकद या मराठी मंगटामध्ये आहे ते असे का वागतात महाराष्ट्राच्या गुजरात करायला काय निघालेत मनामध्ये शिवाजी महाराज जन्माला मला माहिती आहे ना गुजरात मध्ये औरंगजेबाचा जन्म गुजरात मध्ये झालाय मोदीच्या गावाच्या बाजूला दाहोद नावाच गाव आहे तिथे औरंगजेब जन्माला आला त्याच्यामुळे त्या मातीत आणि सया सध्याच्या या गुजराती देशांमध्ये औरंगजेब शिरलेला आहे आणि म्हणून ते आपल्यावर स्वारख्या स्वार्या आहे जसं औरंगजेब करत पण त्यांना माहीत छत्रपती शिवाजी महाराजांनी तर औरंगजेबाला झुंजवलं पण छत्रपतींच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्ष औरंगजेब मराठ्यांशी लढत होता आणि शेवटी इथे त्याला गाडला इथे हे मोदी आणि शहानी लक्षात ठेवलं पाहिजे हा महाराष्ट्र काय हा तो शेतकरी बसलेला आहे समजा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात जो महाराष्ट्र आपला निर्माण झाला त्या आंदोलनात शेतकरी पुढे होतात मुंबईमध्ये निर्णय कामगार कष्टकरी आणि बाकी इतर राज्यामध्ये सगळ्या शेतकरी लढत होतात तेव्हा महाराष्ट्र मुंबई सह आपल्याला मिळाला तो महाराष्ट्राचा तुम्हाला असा सगळ्या लक्षात तोडता येणार नाही हे राज्य आपल्या हातात होत आधी वर्ष हातात होतं मग आपण आवाज सांगितलं असा मुख्यमंत्री आपल्याला आपला उद्धव ठाकरे साहेबांच्या रूपात <गणीज़ा> की त्याच्यावर टीका होत होती शेशिल्ले काही कळत नाही पण शेतकऱ्यांच्या हिताचे बहुतेक सर्व निर्णय हे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने घेतले पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी केली शेतकऱ्याने पहिल्या कॅबिनेट मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि हिमती लावली आणि सरकार अजून अडीच वर्ष टिकला बाबतीमध्ये अनेक कल्याणकारी निर्णय त्यांना घेता पण महाराष्ट्राच्या संदर्भात मराठी माणसा संदर्भात ज्यांच्या मनात द्वेष आहे त्यांनी हे सरकार पाडलं आणि गद्दारांच्या हाती या राज्याची सूत्र दिली बेमानांच्या हाती या राज्याची सूत्र दिली त्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च केले ते हजारो कोटी रुपये जरी खर्च केले तरी उद्याच्या निवडणुकीत तुमची सत्ता परत येणार नाही हे राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे आम्हाला सगळ्यांनाच वाटत की माननीय उद्धव साहेबांना पुन्हा या राज्याचे सूत्र द्यायला पाहिजे या जनतेला वाटत मी आत्ताला इतकं सांगेन की देश महाराष्ट्राच्या एका आदर्शनं पाहतो असे ना पाहतोय कारण या महाराष्ट्रात जेव्हा जेव्हा ठिणगी पडते त्या ठिंडीचा वनवा देशामध्ये पेटतो या महाराष्ट्राने दाखवलंय कि मोदींचा जो घोडा उघडला होता ते रोखण्याचं काम या महाराष्ट्र लोकसभेत केलं आणि उद्याची विधानसभा मोदींनी किती सभा घाल मोदींनी तर मानेवाला सभा घ्यायला पाहिजे तर दादा भुसरे डिपॉइट केल्याच राहणार कालच्या लोकसभेला <गाँगा> मोदींनी सत्तेचाळीस सभा घेतल्या सत्तेचाळीस त्यांच्या बेचाळीस ठिकाणी काही ठिकाणी डबल सभा घेतला बेचाळीस ठिकाणी त्यांच्या उमेदवारांचा पराभव झालेला आहे जिथे मोदी जातात तिथे पराभव होतो मोदीची भीती संपलेली आहे राहुल गांधी परवा सांगितला मोदी को तो कोणी नाही आम्ही तर कधीच घाबरत नव्हतो आमचा जन्म त्यासाठी आम्ही निर्भयाहो बाळासाहेब ठाकरे आम्हाला जे घडवलेलं आहे ते अशा महाराष्ट्राच्या दुश्मनांशी लढण्यासाठी घडवलेलं आहे आणि म्हणून मोदी महाराष्ट्राला घाबरतात आणि महाराष्ट्राला घाबरावंच लागेल तो मोदी तिथे गेले तिकडे जनता पराभव झाला मोदी आणि अमित शाह आणि महाराष्ट्रात जास्त यायला पाहिजे इथे त्यांनी राहिलं पाहिजे राजधानी काही काळ मुंबईत हलवायला पाहिजे किंवा पुण्यात हलवायला पाहिजे जसं औरंगजमाने इथे हलवली होती काही काळ त्यांचा डेरा आणि मग इथे झोपले कायमशेष तेव्हा शेतकरी बांधवाचं या राज्यामध्ये परिवर्तन घडवण्याची ताकद जर कोणामध्ये असते ती फक्त आपल्यामध्ये आहे आणि आपण हे काम करू शकतो माननीय शरद पवार साहेब आज हे करत आपण पहा उद्धवजी करतायत राहुल गांधी काल होते अन्याय म्हणजे किती अन्याय असा या मुलीच्या राज्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्याचे प्रमुख उद्धव ठाकरे झाले जेव्हा या शिवसेनेची स्थापना झाली तेव्हा हे आजचे मुख्यमंत्री चार वर्षाचे होते आणि मोदींचा निवडणूक काय म्हणतो ही शिवसेना एकनाथ शिंदे माननीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली तीस वर्ष हे अजित पवार फोडले आणि घेऊन गेले चाळीस लोक निवडणूक आयोगा समोर सुनावणी सुरू आहे पवार साहेबांसह सा हो। केली तो माणूस हयात आणि समोर बसलाय शरद पवार त्यांनी स्थापना केली आहे समोर बसलाय आणि निवडणूक काय निर्णय केलेला समोर पक्ष तुमचा नाही पक्ष त्या आहे <laughs> हे मोदीच्या राज्यातच घडू शकत कारण हे व्यापाऱ्यांच सरकार आहे अमित शाह आणि नरेंद्र मोदी व्यापारी आहेत जसे तुमच्याकडे असतात अर्थ दलाल तसे हे गौतम अडाणीचे दलाल आहे आधी आम्हाला वाटायचं आधी आम्हाला वाटायचं की नरेंद्र मोदी हा गौतम महाराणी हा मोदी आणि शहाचा एजंट आहे पण नाही आता मला वाटत आहे मोदी आणि शहा हे गौतम मराठीचे एजंट आहे खरा मालक या सरकारचा गौतम महाराणी आहे तो ठरवतो कोणता निर्णय घ्यायचा काय करायचं कोणता कायदा करायचा एका गुजराती व्यापाऱ्याच्या हातामध्ये जर हा महाराष्ट्र जाणार असेल तर मराठी माणसाला अत्यंत सावधपणे आपली पावलं उचलावी लागतील हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शाहूंचा फुलांचा डॉक्टर आंबेडकरांचा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे आणि आपल्याला हा वाचवायचा असेल उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटकाला विजय करावा लागेल अजो बा आपल्याला आमदार ला व्हावत लागेल वावच लागेल किंमत घेऊन तुम्हाला विधानसभेत जावं लागेल आणि तुम्ही जिंकताय पूर्णपणे खात्रीने मी सांगू शकतो तिकडे दुसरे आमचे नांदगावचे भावी आमदार बसले आहेत मनमाडा नांदगावचे गणेश भाऊ मात्र ते सगळ्या नवीन लोकांनी आता विधानसभेत जाऊन या राज्याचं चित्र बदलायला पाहिजे आणि जो भ्रष्टाचाराचा काळोख पसरलेला आहे तो दूर केला पाहिजे या राज्याला दिशा देण्याचं काम फक्त आपल्यासारखे लोक करू शकते तरुण लोक करू शकते फार मोठी परंपरा या राज्याला लाभलेली आहे आणि ती परंपरा नष्ट करण्याचं काम हे लोक करतायत आणि आज मी पाहिलं या ठिकाणी आपण जे मग इतिहास सांगितला ते कसा भ्रष्टाचार चालत होता या संस्थेमध्ये आणि आपण आल्यावर जो भ्रष्टाचार थांबवून ही संस्था जी फायद्यामध्ये आणलेली आहे या राज्याला अशा प्रकारच्या कामाची आवश्यकता आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा अशाच प्रकारच्या तरुण नेतृत्वाची गरज आहे आणि आपल्या मागे या मालेगावची जनता राहील याची मला खात्री आहे जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब